नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? चला तर आज करूया आपण अंड्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, मी 5 अंडे घेतलेले आहेत. आता एक एक अंडे मी फोडून घेत आहे. हे बघा, अंडे एक एक फोडते. आता आपली 5 अंडे फोडून झालेत. मीठ थोडंसं मी त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे आणि त्याला आता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, मी कढई गॅसवर ठेवली आहे. त्याच्यामध्ये बघा आपण आता ते 5 ते 10 मिनटं शिजायला ठेवूया. हे बघा, आपला अंडे मस्त शिजून झाली आहेत. हे बघा, आता त्याला आपण थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण आपले मसाले घेऊया. हे बघा, कांदा, टमाटर, कोथिंबीर, दगडी फूल, दालचिनी, जिरे सर्व घेतलेलं आहे. आता एक पॅनमध्ये तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये कांदा टमाटर आपण मस्त भाजून घेऊया. हे बघा, दोन्ही मस्त भाजून झाले आहेत. आणि थोडं आपण तर दगडी फूल ते पण भाजून घेऊया. जिरे, दगडी फूल. हे बघा, मस्त मसाला आपला झाला आहे. आता ते थंड करायला ठेवूया आपण तोपर्यंत मसाला. मी अंड्याचे काप करून घेतलेत आणि हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पण याच्यातच आपण ग्राइंड करून घेऊया, बारीक करून घेऊया. हे बघा, मसाला पण आपला रेडी आहे. आता आपण कढई ठेवली आहे गॅसवर. आता कढईमध्ये तेल टाकूया. 4 ते 5 चम्मच मोठे चम्मच टाकलेले आहेत मी. हे बघा, आता कढीपत्ता टाकूया त्याच्यामध्ये. दालचिनीचे 2 तुकडे पण टाकलेत. आणि आता जो आपण मसाला केला आहे तयार, तो मसाला त्याच्यामध्ये टाकूया आणि मस्त भाजून घेऊया. हे बघा, मस्त आता मसाला टाकलेला आहे. आता त्याला मस्त आपण तेलामध्ये हे करून घेऊया, भाजून घेऊया. आणि आपले आता त्याच्यामध्ये
कुठे जाते?
हे बघा, लाल मिरची पावडर, हल्दी पावडर आणि मी चिकनचा गरम मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला, तो आपण याच्यामध्ये टाकूया. हे बघा, ते पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. 2 मिनटं असं मिक्स करून त्याला फ्राय करूया, त्या मसाल्यामध्ये मिक्स करूया. हे बघा, आपला पूर्ण मसाला बघा मिक्स झालेला आहे. आता ते आपण अंड्याचे मी केले होते काप, त्याच्यामध्ये सोडूया. हे बघा, आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. हे बघा, मिक्स झाले, आता पाणी आपण टाकूया त्याच्यात. पाणी टाकलेलं आहे. मी गॅस फास्ट केला आहे लवकर गरम होण्यासाठी पाणी. आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स झालेलं आहे.
मिक्स केलं. त्याच्यामध्ये 5 ते 10 मिनटं आपण त्याला शिजू देऊया. हे बघा, आपली मस्त भाजी तयार आहे. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते. मीठ टाकून मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स झालेलं आहे. मस्त आपली भाजी रेडी आहे. हे बघा, कशी झाली नक्की सांगा. हे बघा, भाजी आपली तयार आहे. कशी दिसते सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली भाजी रेडी. लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. चला, बाय.